तर आता आवरलंय माझं आणि शिवचं आवरत आहे आणि शिव आणि मी लग्नाला जाणार आहे. है ना शिव? शिव, लग्नाला जायचंय ना आपल्याला? आवरतो आम्ही आता. हा, हिरोच झाला बाई आता. शिवचा तर मेकअप चालू आहे, मस्त छान छान मेकअप चालू आहे. हा, लय गोल गोल दिसत.
पप्पाला आणि आजीला.
नाही देणार, लय हुशार आहे. मी कालच बघितलं बाई, लय छान आहे म्हणून राहतो बाहेर गेलो. लग्नाला जायचं आहे ना? लग्नाला जायचं, लग्नाला जायचं. <laughs> लय शायनिंग मारतं एक पोरग, लय शायनिंग मारतं. आले वा वा वा, शिवला लय मेकअप करता येतो बाबा. पळाला शिव, पळाला शिव. तर चला, आता आवरलंय आमचं, शिवचं पण आवरलंय. आता शिव फक्त बुटच घालणार आहे आणि आम्ही आता निघणार आहे. 11:15 वाजले, 12:30ला लग्न आहे. वरात कुठं आलं काय माहिती, माझी बहीण मगाशीच म्हणली होती परवा.
तुम्हा सर्वांच्या साक्षीने चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी तन्वीरा यांचा शुभविवाह श्रीमान निखिल यांच्याशी संपन्न होतो आहे.
आपण लग्नाला आलो शिव.
माननीय श्री कृष्णा पाटील खेमनर, माननीय सावळेराम पाटील खेमनर सर, माननीय सोमनाथ नाईक पुसद, व्हाईस चेअरमन, पिंपरी चिंचवड, माननीय श्री तुकाराम काळे, माननीय श्री हनुमंत पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ, माननीय श्री शंकरराव बर्गे, अतिरिक्त जिल्हाधिकारी, सिंधुदुर्ग आदी मान्यवर उपस्थित आहेत. मनपूर्वक हार्दिक स्वागत. दीपज्योती ज्यांनी तेजोमयता निर्माण होते आणि मांगल्य प्राप्त होतं, अशा दीपज्योतींनी नवरदेवाचं औक्षण संपन्न झालेलं आहे. आज श्रीमान चिरंजीव निखिल हे विष्णू स्वरूप, तर चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी तन्वीरा लक्ष्मी स्वरूप मानून आज त्यांचा शुभविवाह संपन्न करण्याचे योजिले आहे. बरोबर शुभ मुहूर्तावर या विष्णू लक्ष्मी स्वरूप निखिल आणि तन्वीरा यांचा शुभविवाह संपन्न होतो आहे.
फुलांनी, दिव्यांनी सजवलेल्या अशा रथातून होणारे भावी पती पत्नी निखिल आणि तन्वीरा मंगलवेदीकडे येत आहेत. गुरुजींनी मंगलवेदीवर समस्त शुभ विवाहाची तयारी, पूर्वतयारी पूर्ण केलेली आहे. श्री जयराम पाटील डेरेंगे, माननीय DYSP Dadas साहेब, माननीय श्री विजय मोटे साहेब, उद्योजक बारामती, माननीय श्री अनिल जगताप पणदरे आदी मान्यवरही उपस्थित आहेत. आपल्या समस्त मान्यवरांचं मनपूर्वक आगमन होत आहे. गुरुजी प्रणाम. गुरुजींची मंगलाष्टक आणि मंत्रोच्चार मनपूर्वक श्रवण करावे.
हॅलो, मुहूर्ताची वेळ जवळ आली.
नेत्रदीपक, नेत्रदीपक असा सोहळा संपन्न होणार आहे. उत्सव मूर्तींचं आगमन झालेलं आहे. आजचे विष्णू लक्ष्मी स्वरूप श्रीमान निखिल आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी तन्वीरा मंगलवेदीकडे प्रस्थान करत आहेत. स्वागतम, शुभ स्वागतम.
अश्रूंचे जलधार म्हणा हो, शुभमंगल सावधान. चुलते बघती भिजल्या नयनी.
अरे वा, इकडे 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 बघ.
फेक.
उधळा सारे मंगलक्षदा.
फेक ना, हा, फेक.
आई ती म्हणणार, पोरी तू ग आता परक्याची होणार.
उपजिल्हाधिकारी माननीय श्री विलास कोळेकर DLA, माननीय माननीय बापू.
इथं असं आम्ही जेवतोय आणि इथं शिव पण जेवतोय आहे ना शिवांश? बोल ना शिव, जेवण छान आहे, छान आहे. हा हा. आणि इथं मांडव्याची आजी पण आलेली आहे लग्नाला. कुठे आहे नानी? कुठे आहे? कुठे आहे नानी? व्हिडिओ चालू आहे. तर आणि इथं आहे ना ताईची सासू बसली आहे. तर आता लग्नाला आहे ना माझी बहीण, बहिणीच्या सुना, बहिणीची मुलगी, सगळे लग्नाला आलोय आम्ही. आणि आम्ही इकडं फोटो वगैरे काढायला आलोय. आणि इकडे बघा, हे आमचा गोलू बसलाय, शिवा. शिव थांब, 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 शिव थांब. आपण जाऊ, थांबा, सगळ्यांचा व्हिडिओ काढू. आपली आजी बघ, मांडवायची आजी बघ, मांडवायची आजी. आजीला म्हणा बरं आहे का आजी, बरं आहे का विचार, विचार. तर झालंय आता लग्न आणि आता फोटो वगैरे काढले. लग्न झालं, आता फोटो वगैरे काढले. आपली आजी बघ, मांडवायची आजी बघ, मांडवायची आजी. आजीला म्हणा बरं आहे का आजी, बरं आहे का विचार, विचार. मांडव्याची आजी चालली बसमध्ये आणि सगळे बस तिकडच्या होत्या आणि मी चालले प्रियांका दिदीची इथं. आई येतं मग हा?